कागद आहे तो मूळतः झाडं तोडली जातात म्हणून त्याचा आम्हाला जरा त्याचा विचार करावा लागतो. खूप मोठ्या प्रमाणात झाडं वृक्षतोड झाल्यामुळे कागदाचा दुसरं काही पर्याय आहे का हे बघायला सुरुवात केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा पेपर झाडांपासून बनवला जातो तेव्हा त्याच्यात जी शाई असते ती जेव्हा पाण्यात विरघळते तेव्हा जलचर प्राण्यांना त्याचा त्रास होतो. त्यांना केमिकल असतात त्या शाईमध्ये आणि त्यांना त्याचं नुकसान होते. म्हणून आम्ही कागद पिशव्या बंद केल्या आणि कापडी पिशव्या बनवल्या. त्याचप्रमाणे गणपती जेव्हा बनवत होतो कागदाच्या लगद्याचा, त्याच्यात पण असं लक्षात आलं की जेव्हा गणपती विसर्जन केला जातो तेव्हा त्याची शाई पाण्यात मिसळली जाते आणि जलचर प्राण्यांना त्याचा केमिकलमुळे त्रास होतो. म्हणून कागदाचे गणपती बंद केले आणि शाडू मातीचे गणपती बनवले. कागदाच्या लगद्यांची काही खेळणी पण पूर्वी बनवत होतो. कागद पाण्यात भिजत घालून तो मिक्सरमध्ये वाटून त्याच्यात फेविकॉल घालून आपण कुठलीही खेळणी किंवा ट्रे काही पण बनवू शकतो आणि नंतर त्याला पेंट करून वापरू शकतो.